ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आपले चंचल मन स्थिर कसं करायचं? ज्ञानेश्वर माऊलींनी एक उपाय सुचवला आहे. आता नियमुची एहा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृतनिश्चयाची या बोला बाहिरा नोहे, जरी येतुलेनी चित्त स्थिरावे, तरी काजा आले स्वभावे. मनापासून एखादा नियम निग्रह आपलासा करावा, एखादा नियम ठरवावा, एखादा निश्चय ठरवावा. केलेल्या निग्रहाच्या बाहेर आपलं पाऊलही पडता कामा नये हे आपण ठरवलं पाहिजे. एवढ्या निग्रहाच्या निश्चयाने मन स्थिर झालं तर ते आपल्याला उपयोगी येईल. आपण जो नियम म्हणतो तो नियम हा मनाने स्वीकारायचा असतो आणि जर आपण एखादा नियम स्वीकारला आणि तो जर मनापासून अंमलात आणला तर आपण मनावरती एक सत्ता गाजवू शकतो, मनाला स्थिर करू शकतो. मनाला स्थिर करण्याचा अभ्यास अगदी छोट्या छोट्या कृतीत आपल्याला करता येऊ शकतो. हरिपाठात माऊलीने एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की नित्यनेमी नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. जो एखादा प्राणी एखादा नेम नित्य करतो, नेहमी करतो, त्याच्याजवळ लक्ष्मी वल्लभ राहतो असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पंढरपूरच्या वारीमध्ये आमच्या दिंडीत दररोजचा एक नियम आहे. पहाटेला सामुदायिक हरिपाठ म्हटल्याशिवाय चहा प्यायचा नाही. पहाटे उठा, थंड पाण्याने आंघोळ करा, चालण्यासाठी बांधाबांध करा. अशा वेळी हा हरिपाठाचा नियम पहिल्या पहिल्यांदा थोडा त्रासदायक वाटतो, पण मग हळूहळू याचा सराव होतो. दिंडीतून घरी आल्यावरही कित्येक जण हा नियम चालू ठेवतात. हरिपाठ म्हणणे ही कृती लहानशी आहे. हरिपाठ हा अत्यंत छोटा आहे. केवळ सत्तावीस अभंग आहेत. ते अभंग म्हणायला अर्धा ताससुद्धा सहजतेने पुरवतो. जर वेगाने म्हटले तर पंधरा दहा पंधरा मिनिटांमध्येही म्हणता येऊ शकतात. परंतु ही छोटीशी जरी कृती असली आणि छोट्याशा काळासाठी जरी हा नियम असला तरी तो नियम म्हणून आपण स्वीकारतो. त्यावेळी तीच कृती एक मेंटल ट्रेनिंग म्हणून मनाच्या प्रशिक्षणाचा भाग बनते. दररोज पूजा करताना काही बोलायचं नाही असा काही जण नियम करतात. कृती ही छोटीशी आहे, फक्त बोलायचं नाही पूजा करताना असं ठरवलं.
कृती छोटी आहे की मोठी आहे हा प्रश्न नाही, यात मनोनिग्रहाला महत्त्व आहे. समजा आपण ठरवलं की पूजा करताना आपण बोलायचं नाही, मग कोणी हाक मारली तरी बोलायचं नाही, पाहुणे आले तरी बोलायचं नाही, फोन आला तर फोनवरती सुद्धा बोलायचं नाही, असं आपण जर ठरवलं आणि ते जर पार पडलं तर आपला मनोनिग्रह हळूहळू होऊ शकतो. छोट्या छोट्या कृतीमधून आपण मनोनिग्रह करू शकतो. समजा आपल्याला जी गोष्ट आवडते ती गोष्ट काही काळ खायची नाही असं जर आपण ठरवलं, कारण आपली जी जेवणाची वासना असते, खाण्याची वासना असते, ती खूप मोठी वासना आहे, ती महत्त्वाची वासना आहे. म्हणून आपण जर असं ठरवलं की एखादा आवडीचा पदार्थ काही काळासाठी खायचा नाही, हे जर ठरवलं आणि मनाचा निश्चय केला तर तो तुम्हाला उपयोगी ठरू शकतो. हा मनोनिग्रह कर आपण जो म्हटलं ही छोटी गोष्ट असली असं वाटली तरी ती प्रत्यक्षात अंमलात आणणं हे अवघड असतं. आपण कित्येक वेळा बघतो की अगदी मधुमेह झालेले लोकसुद्धा त्यांना सांगितलेलं असतं की गोड खाऊ नका, गोड खाणं तुमच्या आरोग्याला धोकादायक आहे, तरी त्याची पुन्हा पुन्हा वासना होते, आणखीन गोड खायचं काही ते थांबवत नाहीत आणि मग त्यांचा आजार बळावत जातो, हे आपण बघतो. जी गोष्ट करू नये असं सांगितलेलं असतं ती करण्याचाकडेच आपल्या मनाचा कल असतो. मन ती गोष्ट करायला पुन्हा पुन्हा धजावतं आणि पुन्हा पुन्हा ती गोष्ट ती करायला लागतं. म्हणून आपल्या मनावरती जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर छोटे छोटे नियम करावेत आणि पूर्ण शक ताकदीने, पूर्ण मनोनिग्रहाने ते पार पाडावेत. असं जर आपण करत गेलो तर हळूहळू आपल्या मनावरती आपला संयम यायला लागतो आणि मनावरती आपण विजय प्राप्त करू शकतो. अभ्यासाला बसल्यावर अभ्यासाचा विषय सोडून दुसरा विचार मनात आला की पुस्तक बंद करावं, काही वेळ जागा सोडावी, थोड्या वेळाने पुन्हा अभ्यासाच्या जाग्यावर येऊन बसावं. ही जागा, ही वेळ अभ्यासाची असा नियम करावा. त्याच जागेवरती त्याच ठिकाणी अभ्यासाला नेहमी बसावं. ती जागा सोडून अभ्यासाला इतर ठिकाणी बसू नये, त्याच ठिकाणी बसावं. त्या जागेवर अभ्यास सोडून इतर काहीही करणार नाही अशी मनाला सूचना द्यावी. हळूहळू त्यावेळी त्या जाग्यावर अभ्यासच होतो. मनोनिग्रहाचा अभ्यास केव्हापर्यंत करायचा? एकदा मनोनिग्रह साधला म्हणजे कायमचं मन स्थिर राहील असं नाही. मनावर झालेले संस्कार फार सूक्ष्म असतात. त्याचा मूळ स्वभाव चंचलता हा आहे. हा स्वभाव बदलणं सोपं नाही.
तुकोबारायांनी एका अभंगामध्ये याचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात, आधी होती दासी, पत्तराणी केले तिसे, तिचे हिंडणे राहीना, मूळ स्वभाव जाईना. आधी होता ग्राम जोशी, राज्यपद आले त्यासी, त्याचे पंचांग राहीना, मूळ स्वभाव जाईना. अभंग खूप मोठा आहे, परंतु ह्या सगळ्या अभंगामध्ये तो जो स्वभाव आहे मनाचा तो तुकोबारायांनी वर्णन केला आहे. मन पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी करायला बघतं. मनाचं चंचलता हा स्वभाव आहे तो तसा जात नाही. आपलं मन हे आपला उत्तम नोकर आहे हे लक्षात घ्या. त्याचा उपयोगही आहे, पण चाकराला मालक बनवलं तर आपली धडगत नाही. भोलूसिंग राजा मोठा दयाळू होता. त्याचा स्वभाव अतिशय प्रेमळ कनवाळू होता. अशा या राजाकडे गोलू हा मोठा चतुर पण लबाड नोकर होता. त्याने राजाची सेवा करून राजाला प्रसन्न करून घेतलेलं होतं. भोलूसिंग एकदा गोलूला म्हणाला, गोलू, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय हवंय ते माग. गोलू म्हणाला, महाराज, आपल्या कृपेने माझ्याकडे सर्व काही आहे. आता एकच इच्छा उरली आहे, मला एका दिवसाचा का होईना राजा होऊन पाहायचे. एवढंच ना, मग केला तुझा राजा, उद्या तू राजा, एक दिवसाचा तर प्रश्न आहे. भोलू सिंगने गोलूला राजा केलं. सिंहासनावर बसल्याबरोबर गोलूने पहिला आदेश दिला, भोलू सिंगचे मडके मुंडके उडवा, त्याला ठार मारा. चाकराला मालक बनवण्याचा हा परिणाम. एवढेच नव्हे तर ह्या मनाचा वायातपणा कसा आहे पहा. ज्ञानेश्वर माऊलींनी त्याच्या वाह्यातपणाचं वर्णन करताना असं म्हटलंय, जे विवेका ते भुलवी, संतोषाशी चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. हे मन सारासार बुद्धीला भ्रमात पाडतं. माणसाला योग्य अयोग्य कृतीचं भान राहत नाही, कारण तृष्णा, लोभ हे संतोष संपवून आशा निर्माण करतात. मनातला संतोष नाहीसा करतात, मनाला आशा निर्माण करतात. आपण एके ठिकाणी राहिलो तरी आपणाला दाही दिशांना हे मन फिरवत राहतं. आपल्या पुराणामध्ये याबद्दलच्या कितीतरी कथा आलेल्या आहेत. प्रत्यक्ष सीतामाई, त्या सीतामाईला सोन्याच्या मृगाला पाहून ती भुलली. एवढंच कशाला, त्या सोन्याच्या हरणाचा मोह खुद्द प्रभू रामचंद्राला व्हावा. मृग सोन्याचा जगी असंभव, तर परितयाला भुलले राघव, असं कवींनी वर्णन केलेलं आहे. इंद्रप्रस्थाचं राज्य मिळवल्यानंतर राज्य तर इंद्रप्रस्थाचा मिळालेलं आहे, आता त्याला काय हवं होतं? परंतु धर्मराजाला दूध जुगार खेळण्याचा मोह झाला. खुद्द धर्मराज म्हणतात त्याला, त्या धर्मराज युधिष्ठिराला तो मोह झाला. बरं, याने जुगारात पणाला काय काय लावावं? सर्व राज्य संपत्ती गमावली, चार बंधूंना गुलाम बनवलं, स्वतःला गुलाम बनवलं. आता तरी आशा सोडेल, आता तरी थांबेल, पण नाही. जुगार पुढे खेळतच राहिला. शेवटी स्वतःच्या धर्मपत्नीला द्रौपदीला जुगारात पणाला लावलं आणि हरला. किती हे अधपतन! ज्याला धर्मराज म्हणतात, ज्याला धर्म म्हणजे काय हे नेमकं माहीत आहे, त्याचं झालेलं हे अधपतन आहे, आपण लक्षात घ्या. मनाचा स्वभाव किती घातक आहे हे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं. हावरं मन माणसाला काय काय करायला लावेल हे सांगता येत नाही. मनाला ह्या स्वभावामुळे माणूस नेहमी अडचणीमध्ये येतोय. मनाला चाकरच राहू दिलं पाहिजे, आपले मालक बनू देऊ नका. म्हणूनच मनोनिग्रहाची अवघड साधना अखंड करावी लागते. त्यासाठी आपण सातत्याने ती साधना करत राहिली पाहिजे. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.